हाय हॅलो नमस्कार, कसे आहात? मस्त ना? तुम्ही आपला कालचा व्हिडिओ बघितला असेलच. तर आज आपण बघतो इथं करडईची भाजी. तर ही भाजी सगळ्यात आधी तर स्वच्छ निवडून घेतली, धुवून घेतली आणि मग नंतर ही बारीक अशी कापून घ्यायची आहे. भाजी तर माझी कापून झाली, तर चला आता आपण फोडणी बघूया. आता कढईमध्ये तेल टाकून घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये थोडंसं जिरं टाकायचं आहे आणि थोडंसं ठेचलेलं लसूण टाकायचं आहे. हा व्हिडिओ माझा अगोदरचा आहे, तेव्हा मी खलबत्ता आणलेला नव्हता, तेव्हाचा हा व्हिडिओ आहे. आता त्याच्यानंतर आपल्याला चांगला कांदा भाजून घ्यायचा आहे. कांदासुद्धा चांगला लालसर भाजून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता अगदी व्यवस्थित असा मी भाजून घेते कांदा, कारण जर कांदा कच्चा ठेवला तर मग भाजीची चवसुद्धा वेगळीच लागू शकते. त्यामुळे चांगला भाजून घ्यायचा आपल्याला. मस्त आपण गावरान पद्धतीची अशी ही करडईची भाजी बघतोय. तुमच्याकडे ह्या भाजीला काय म्हणतात नक्की कमेंटमध्ये सांगा. आता मी याच्यामध्ये हिरवी मिरचीची पेस्ट करून घेतलेली आहे, जाडी भरडी मिक्सरमध्ये. आता ती इथं टाकून घेतलेली आहे. 4 ते 5 मी हिरव्या मिरच्या वाटून घेतलेल्या आहेत. आता चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता आपल्याला हे ह्याच्यामध्ये आपल्याला भाजी ॲड करायची आहे. भाजीसुद्धा चांगली मग शिजू द्यायची आपल्याला ह्याच्यामध्ये. आता याच्यामध्ये मी भाजी टाकून घेतलेली आहे. ही भाजी कशी साधी सोपी आणि झटपट होणारी आहे, याच्यात वेगळं काय तामझाम करायची काहीच गरज नसते. त्याच्यामुळे हिरव्या भाज्या खाल्लेल्यासुद्धा खरंच चांगल्या असतात आणि काय काय सीझनेबल भाज्या तर खाल्ल्याच पाहिजे असं मला तरी वाटतं. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला आणि ह्याच्यामध्ये आपल्याला ना 2 ते 3 चमचे इथं शेंगदाण्याचं कूट टाकायचं आहे. आमच्याकडे शेंगदाण्याचं कूटच टाकतात, ह्याच्यामध्ये वेगळं असं काही टाकत नाहीत किंवा खोबरं वगैरे. आणि झाकून ठेवून वाफ काढ. तुम्ही आता बघू शकता की इथं भाजी छान अशी शिजलेली आहे. आता याच्यात मी ह्या स्टेजला शेंगदाण्याचं कूट ॲड केलेलं आहे आणि महत्त्वाची गोष्ट सांगायला मी विसरली, याच्यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे, नाहीतर याची चव अजिबातच याला चव लागणार नाही, बेचव लागेल भाजी. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे ते मीठ. आता हे टाकून घ्यायचं आहे, शेंगदाण्याचं कूट टाकून घ्यायचं आहे. पुन्हा हे जे पाणी जे सुटलेलं आहे ना ते आटेपर्यंत आपल्याला ही भाजी गॅसवरती ठेवून गॅसची फ्लेम कमी ठेवून शिजवून घ्यायची आहे, कारण हिरव्या पाणी जास्त सुटतं. आता ते पाणी आटेपर्यंत आपल्याला वाट बघायची आहे. मस्त आपली.